कल्याण पूर्वेतील लोकहितवर्धक संघ आयोजित संविधान गौरव दिन सोहळ्यात स्मारकासाठी जागा देणाऱ्या भूमिपुत्रांचा झाला सन्मान. माननीय आमदार गणपत गायकवाड यांच्या भाषणाच्या जुना चित्रफितीने उलगडला स्मारक निर्मितीचा घटनाक्रम. कल्याण माजी आमदार गणपत गायकवाड यांनी स्थापन लोकहितवर्धक संघ या संस्थेबरोबरच कल्याण पूर्वेतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभिवादन समिती तसेच माता रमाबाई जयंती उत्सव समिती या संस्थेच्या संयुक्त विद्यमाने कल्याण पूर्वेत 26 नोव्हेंबर या संविधान दिनी संविधान दिन गौरव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्यात कल्याण पूर्वेतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्ञान केंद्राच्या निर्मितीसाठी आपल्या मालकी हक्काची जागा आमदार गणपत गायकवाड यांच्या विनंतीवरून दान करणारे स्मारकाचे जागा मालक तसेच या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची सर्वात प्रथम मागणी करणारे ज्येष्ठ बौद्ध बांधव यांचा सत्कार करण्यात आला. संविधान दिनानिमित्त आमदार सौ सुलभा गणपत गायकवाड यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली प्रभाग ड कार्यालयाच्या प्रांगणात संविधान सन्मान गीत संध्या या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात इंडियन आयडल फेम गायक राहुल सक्सेना, आंबेडकरी विचारवंत आणि प्रसिद्ध गायक शिरीष पवार, प्रवीण ढोणे, मीरा भालेराव, रोहिता उन्हवणे, सुप्रसिद्ध निवेदक सुशील कुमार चोरगी आदी कलाकारांनी संविधान सन्मान गीत संध्या हा विशेष प्रबोधनात्मक कार्यक्रम सादर करून समाज प्रबोधन केले. कार्यक्रमाच्या प्रारंभी पंचशील महिला मंडळाच्या उपासिकांनी बुद्ध वंदना व भीमस्तुती घेऊन तथागत गौतम बुद्ध आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना त्रिवार वंदन केले.